पंजाब डख आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस आणि आपण नऊ तारखेला धूळ पेरणी केली होती बघा. आणि धूळ पेरणी करून शेतकऱ्याला व्हिडिओ देखील दाखला होता, इन्स्टाला देखील दाखला आणि अंदाज देखील दाखला. तर पाहू शकता ही आमची धूळ पेरणीची कापूस निघालेला तीन बाय एकचा कापूस पाहू शकता. हे तीन बाय एकचा कापूस आहे आणि असा निघाला बघा. हे तीन बाय एक वर कापूस लावलेला आहे. हे इतक्या जवळजवळ अंतर केलेलं आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत सतरा तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठराच्या दरम्यान दररोज हे पाहू शकता. हे तीन बाय एक किती अंतरा जवळजवळ लावलेली सरकी, तर एका फुटामध्ये चार चार झाडं लावलेत, म्हणजे इतका कापूस दाट लावलेला आहे तीन बाय एक वर. हे पाहू शकता. हे हे अंतर तीन फुटे बघा. हे एक दोन आणि हे तीन, तीन बाय एक अंतर कमी केलेलं आहे. आता याला खर्च करणार नाही, एकदाच फक्त युरिया युरिया खत देणार आहे. झाडाला पानाला पानं लागले की औषध वाढ बंद करणार, औषध बंद करणार आहे. कापसाचं झाड एवढ्याच इतकं वाढू देणार आहे. झाडाला वीस बोंड लागले की ह्या कापसाला पंधरा सोळा क्विंटल कापूस येतो. खर्च लय करायचं नाही काय नाही, म्हणून हे असं नियोजन आहे.